आमच्या इकडचे लोक हे असे असतात बघा, दिसले का तुम्हाला? काल इथं गाडी उभा राहिली, म्हणजे दररोज याची गाडी इथं उभा राहते मंदिराजवळ. हे बघा, हे स्क्रॅचेस मारले बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 स्क्रॅचेस इकडे मारलेले आहेत. बाकी पलीकडे आहे का भाऊ? या साईडला 10 मारले. तर आता हे कसं करावं सांगा बरं. आईने इकडे आलू भुजिया बनवल्यात मस्त अशा, छान झालेली टेस्ट. आम्ही सगळ्या संपवले, एवढेच राहिलेले आता.
नाही करायचं.
बाकी ही थोडी आधी जळाली कारण की आलू लवकर.
आता मी चकली करून बघायला त्याची.
हां तळत असं काय करते लाडू आहे.
आता मी
खरं खरं सांगायचं. हा, तू मोबाईल बघत होती का नाही? मला कसं माहीत तू मोबाईल बघत होती? खरं खरं सांगायचं, तोंडात बोट घालायची नाही. बोट घालायची नाही म्हणजे जास्त घालायची का? काढ काढ लवकर. तू मम्मीला बोलली सकाळी? पिहूला बोलली? तुला पिहू बोलली सकाळी? तुला मम्मीची आठवण येते का? मम्मीला सांग लवकर. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर काल काय प्रॉब्लेम झाला तो पण तुम्हाला सांगतो. आणि विषय असा आहे की हे टी शर्ट बघा पहिले, स्वस्त जालन्याचं तुम्ही पाहिलं असेल, बऱ्याचशा लोकांनी यूट्यूबला इन्स्टाला टाकलेलं आहे. मी स्वस्त जालना म्हणून छापलेलं आहे, कारण की मी जालन्यामध्ये आता प्रमोशनचे व्हिडिओज बनवतो म्हणून म्हटलं एक टी शर्ट असावं आपलं. तर एक व्हाईट कलर आणि एक ब्लॅक कलर, असं ब्लॅक कलरमध्ये टाकलं आहे. आता ते येईल 1-2 दिवसामध्ये. आणि कालचा असा प्रॉब्लेम झाला आहे की जरा व्हिडिओ टाकायला उशीरच झाला होता, त्यामुळे काही व्हिडिओ टाकलाच नाही. तो व्हिडिओ पेंडिंग ठेवलेला, तो व्हिडिओ येईल तुमच्याजवळ उद्या किंवा परवा दिवशी. ठीक आहे, मी तसा बनवून ठेवलेला आहे. पण आज हा अचानकपणे व्हिडिओ घेतोय, कारण की एक विषय असा झालेला आहे की कोमलच्या मम्मीचा आता करायची आहे अँजिओप्लास्टी. तर ते 80% निघलेले आहे त्यांचे ब्लॉकेज, 3 नळ्यापैकी एका नळ्यामध्ये निघलेले 80% ब्लॉकेज, आणि त्यांना अँजिओप्लास्टी करायची आहे. आता आभा कार्ड काढलेलं आहे, आभा कार्डचं अप्रुव्हल यायचं बाकी आहे. म्हणजे ती आपण जे अप्लाय करतो ना गव्हर्नमेंटला, त्याचं अप्रुव्हल आल्यानंतरच आपल्याला ऑपरेशन करता येतं. तर एकंदरीत असं <clears throat> चालू आहे. आता कोमलच्या तिन्ही बहिणी तिथं आहे आणि तिघीजणं ऑपरेशन होईपर्यंत थांबणार आहे. कदाचित आज तर नाही, उद्या होऊ शकतो ऑपरेशन. आता बघूया कधी होते. तर अँजिओप्लास्टी मला नाही माहीत किती हार्ड आहे की किती लवकर आहे. बायपासपेक्षा तरी ते सोपाच मार्ग आहे असं मला कळालेलं आहे. तर ते एक ऑपरेशन होणार आहे उद्याच्या दिवशी, कारण की बरेचसे लोक परवा दिवशीच्या व्हिडिओमध्ये किंवा काल मी शॉर्ट व्हिडिओ टाकला त्याच्या देखील व्हिडिओमध्ये नाही का मला बरेचसे कमेंट्स करताय की दादा कोमलच्या मम्मीचं काय झालं आहे आम्हाला सांग बाबा, काही अपडेट देत जाय. आणि इजूभाऊचा विषय तुम्हाला त्यांच्या चॅनलवर दिसणार आहे, त्याविषयी आपण नाही बोलणार. तुम्हाला जसं मी आदल्या व्हिडिओ सांगितलं तर मी नाही बोलणार तर नाहीच बोलणार सध्या तरी. तो बोलल्यानंतर मी बोलणार, पण आधी नाही बोलणार, कळालं? हां, आणि तिकडं आई जी आहे ना, आज बनवत आहे आलू भुजिया. आलू भुजियाची रेसिपी घ्यायची आहे आणि ती स्पेशल रोहिणीसाठी आहे, तुमच्या माहितीसाठी. म्हणजे आता रोहिणीला बसवणार आणि आलू भुजिया खाऊ घालणार. तिकडं आई आत्यासोबत डिस्कशन करते, तर तिला झालं असेल तर तिला बना फोन आता आवरून घ्यावा जरा. ही आजीबाई आलेली आमची इकडे. करा आजीबाई नमस्कार.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
बरं आहे का? बरं आहे का?
हा, बरे बरे बरे.
आलू भुजिया खायची का? आलू भुजिया, आलू भुजिया खायची तुम्हाला?
हा. हा, काही खाता येईल.
आजीला खायची आलू भुजिया. आणि आजी पण आमच्यासोबत कोमलच्या मम्मीला बघण्यासाठी येणार आहे.
हो, येणार आहे.
पण आता हे ऑपरेशन झाल्यानंतर, उद्या ऑपरेशन झालं तर परवा दिवशी आम्ही बघायला जाऊ आणि बघूया काय होतंय काय.
हो. भागाबाई येऊ देईन मग.
भागाबाईला पण यायचं आहे का?
हा.
बरं ठीक आहे, भागाबाईला येऊ द्या, मग भागाबाईला पण घेऊन जाऊ सोबत. ठीक आहे.
हा हा, ती म्हणे मी येते म्हणे तिथे.
हां, एवढा उशीर काऊन झाला हो? तेच म्हटलं काय झालं.
ते म्हणे आता म्हणे तुझ्या फोन.
दादा दादा आता किती 9:30 वाजता गेली ती परी सोडा, 10:30 वाजले. एक घंटा त्यांना गाडीची सर्व्हिसिंग केली बघा. परीला सोडण्यासाठी आज ते गेले होते. आणि परी तुम्हाला एक सांगू का, तिचं एक स्पेसिफिकेशन सांगतो. ती आता शाळेत जाण्यासाठी रडत नाही, तिची ती स्वतः उठती, दात वगैरे घासती, आंघोळ करते.
हा.
आता आई घालते आंघोळ म्हणा, पण नाश्ता गिष्टा करून डब्बा गिबा घेतला की वेळ.
हा. आईचं काही ध्यान नाही करीत काय.
हां, मम्मीची आठवण नाही येत एवढी. आणि ती ठीक आहे, 4 वर्ष झाल्यानंतर तुम्हाला मम्मीची आठवण काय एवढी येणार.
हा.
आणि झोपायला पण माझ्याजवळच असते म्हणून त्यामुळे तिचा ताण नाही राहिलेला आता. आणि राहिला प्रश्न हे घरच्यांचा, तर घर तुम्हाला क्लीन दिसत असेल. बरेचसे लोक हे पण कमेंट्स करतात की कोमल घरी नाही आहे म्हणून ही घर क्लीन दिसतंय, तर तसं काही नाही. लेकरं जास्त असली की ते घरी असतं. तर परी शाळेत जाते 9:30 वाजता, येते 1:30-2 वाजता, <clears throat> 1 वाजता समजा. तर 1 वाजेपर्यंत तर घर एकदम क्लीनच राहत असतं. आणि त्याच्यानंतर मग हे पिऊ, परी आणि ऋतू हे सगळेजण घरात सगळा पसारा करून टाकत असते. म्हणून त्यांच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच शिवकन्या लहामगे त्यांच्या व्हिडिओमध्ये जाऊन तुम्ही कोमलविषयी काही हेट नका पसरवू, एवढंच सांगेल मी. तुम्ही बरेच लोक हेट पसरवत आहात तिकडे, मला हे कळालेलं आहे. आणि माझ्या कमेंट्स मी कधी कधी वाचत असतो. मला एक कमेंट्स आली की दादा तू पहिल्यासारखा आता रिप्लाय देत नाही कमेंटला. तुम्हाला काय सांगू, तुम्हाला मी त्या दिवशी सांगितलं ना की मी सकाळी 2 वाजता व्हिडिओ अपलोड केला आणि त्याचा ॲनालिटिक्स बघण्यासाठी मी किती वाजता बघितला, रात्री 11:30 वाजता बघितलं. म्हणजे तोपर्यंत YT studio app ओपनच नाही केलं. म्हणजे पहिले मी 10-10 मिनिटाला 15-15 मिनिटाला ओपन करायचो, आता ते ओपनसुद्धा करत नाही. म्हणजे कामातच दिवस जातोय, मोबाईल हातामध्ये फक्त video shoot edit, video shoot edit टाकणं, व्हिडिओ शूट एडिट टाकणं, असंच सगळं चालू आहे. हो, आणि राहिला प्रश्न, मी अजून एक मोठं काम करणार आहे. म्हणजे मी जे आता सध्या डोनेशन वगैरे करतोय ना, रेल्वे स्टेशन, बस स्टॉप वगैरे अशा ठिकाणी, तर त्यामध्ये अजून एक ॲडिशनल करणार आहे. ते लवकर तुमच्याजवळ येणार आहे. म्हणजे एखादी रील वगैरे बनवणार आहे मी, त्यात तुम्हाला कळेल काय विषय आहे काय नाही सगळं काही. काय चला आता आईचा आलू भुजियाची रेसिपी घेतो, कारण की आता मला एक व्हिडिओ टाकायचा आईच्या चॅनलवर. कसं आहे, कुठलंही चॅनल ॲक्टिव्ह राहण्यासाठी नाही का, म्हणजे तुम्ही जर काही व्हिडिओ बनवत असाल, म्हणजे आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये जर काही कोणी व्हिडिओ बनवत असाल, तर तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला ॲक्टिव्ह राहायचं असेल चॅनलवर तर मिनिमम आठवड्यातून 3 तरी व्हिडिओ तुम्हाला टाकावं लागत असतात, तेव्हा तुमचं चॅनल जे आहे ते ॲक्टिवेट राहतं आणि तुम्हाला जास्त सबस्क्रायबर्स मिळतात.
चला आईच्या आलू भुजियाचं बघूया काय आहे तर, आणि तुम्हाला भेटतो मी. आईने इकडे आलू भुजिया बनवल्यात मस्त अशा, छान झालेली टेस्ट. आम्ही सगळ्या संपवल्या, एवढेच राहिलेले आता.
नाही करायचं.
बाकी ही थोडी आधी जळाली कारण की आलू लवकर हां करत असं.
आता मी चकली करू बघा त्याची.
काय करते लाडू काय
कर.
आता मी चकली करू बघ.
आजी चकली खाता का?
हो करते ना ते.
काही खाता आलू भुजिया?
नाही.
देऊ थोडे
हां हां.
लाडू एखादा?
नाही, लाडू खातच नाही मी. ती खाते, ती खाते जायला.
का बरं? ती नका खाऊ, ती वेगळी लागा लागली आजी, ती नका खाऊ.
ती वेगळीच लागणार आजी.
पाहिजे जळाली खाऊ राहिली ना ती.
खाऊ दे मग, का टाकून देऊ का?
चांगले झाले ना, चांगले झाले.
हे बघा हे लाडू ठेवून तिथं येईन तो.
लाडू कवा खात नाही बाबा मी.
ही जळाली शेव काहून खाता आजी तुम्ही?
मला छान लागू राहिली.
अगं ती चवणी लागा लागली, तिला काय छान लागा लागली रे बाबा.
तीनच घाणे काढले.
बटाट्याचं आहे ते, दादाला पण आवडले. दादाचं म्हणणं आहे मीठ थोडं जास्त झालं.
ते व्हिडिओ साठी टाका लागते ना मीठ, बरोबरच झालं पाहिजे ना.
काय तेवढं आहे. बाकी रे तू उठली की नाही? उठवून तिला जरासं.
नाही, आता झोपवलं तिला.
का?
मग लई चिडचिड, 6 वाजताच उठून बसती.
आणि सकाळी सकाळी रडत का होती?
3 वाजताच उठली होती.
पिऊ आज सकाळी 5 वाजता उठलेली.
का
काय माहिती
रडत होती का?
अजूनही रडती ती.
काय झालं?
सर्दी.
दवाखाना केला त्यानं, औषध द्यायचं मग, वाफ गिप द्यायची.
हा ना मग बघू आता काय होते ते.
नळाच पाणी येते इथं, आपल्या इथं जारच आहे. वातावरणात फरक पडते ना.
तेवढं आहे. याची अडचण होईल तुम्हाला
कसे
नाही ना?
तेच काय आमचं आणि त्याचं काय घेणं देणंच नाही.
राहते का पुरी त्यात?
हे तिघी जणी खेळतात, एकटी पिवरत नाही, चिवरत नाही ना.
नाही राहत. छान क्वालिटी त्याची, मस्त. मला तर आवडलेलं आहे ती. त्याची रील पण टाकली मी, शॉर्ट्स पण टाकले. तुम्हाला पाहिजे असेल तर तिथून तुम्ही घेऊ शकता.
आई पकोडेच काढते याचे आता.
नाही जमली ना तुला?
अहो काय
नाही जाऊन ते
ते त्यानं पडा ना काय
आहे ते काढून जळाल ते,
पकोडेच काढते याचे पकोडे.
कशाला पकोड्यांची कोड्या काढ बसती वा.
सोपे जाते पकोडे काढायला.
हा
जळालं ते.
हे का पकोडे का भजे काढायला तीन पकोडे म्हणजे
हळू टाकते, तेल उडन अंगावर.
जमाल नाही काय तुला?
आई ते ते पडानच नाही गोल गोल त्या.
सर
ते पीठ पतलं झालेलं आहे आई.
आई नाही पाडा ते बघा.
आई तुमचे कलाकारी दाखवू नका आई.
बाबा बाबा बच्चों, ये कुछ अलग ही बन रहा है बच्चों. जलेबी नहीं बन रही बच्चों, बच्चों जलेबी नहीं बन रही.
वेगळं दुसरं काय
ज्यांना कोणाला ती रील माहिती असन ते हसा, बाकीचे जण शांत बसा.
हे काय?
बच्चों ये अलग ही कुछ बन गया है, ये चकली नहीं बनी बच्चों.
चकली जागी दुसरंच काहीतरी झालं.
हाँ, जल गया है बच्चों ये. बहुत अच्छा. ही कढई कशी सांगा, 450 रुपयाची आणलेली आहे आम्ही. ती आहे स्टीलची कढई है नाही, स्टेनलेस स्टील. ह्या झालेल्या आहेत चकल्या,
चकल्या नाही त्या.
आलू चकली म्हणतात त्याला.
याच्यातलं काढून टाक रोहिणी, याच्यातलं पीठ काढून टाक ना.
आई कोण खाणार आहे ते एवढं?
रोहिणी खाते ना, फेकून देऊ का?
फेकून नाही द्यायचं, पण तुम्ही सगळं सगळं एकदम असं काढा लागले तर तेवढं ते घाण झालं शेवचा.
अरे दादा मध्ये बघितली मी अशी वाकून बघते होती, काहीतरी येते.
ठीक आहे
हे सारख्यातलं काढ ना, नाही तर राहू दे. बंद करू का?
काढते मी सगळं करते.
चला,
हे दे सुदर्शन.
नाही तर खाल्ली तुला भूक नाही आहे.
मग काय लाडू बी खात नाही म्हणते का?
काय माहिती काय करतो ते, येईल आला की बघू. आता वाजलेले आहे 11:15 आणि मला आता निघायचं आहे पटकन दिशी. आज आमची गाडी लावायची आहे सर्व्हिसिंगला. आमच्या इकडचे लोक हे असे असतात बघा, दिसले का तुम्हाला? काल इथं गाडी उभा राहिली, म्हणजे दररोज याची गाडी इथं उभा राहते मंदिराजवळ. ते हे बघा, हे स्क्रॅचेस मारले बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 स्क्रॅचेस इकडे मारलेले आहेत. बाकी पलीकडे आहे का भाऊ? या साईडला 10 मारले. तर आता हे कसं करावं सांगा बरं. मला काही प्रॉब्लेम असेल माझ्याशी किंवा कोणी काही चांगलं करत असेल, म्हणजे काय असतं ना, प्रत्येकाची एक नियत असते बघा. तुम्हाला मित्रांनो खरं सांगतो की मी जे आहे ना, मी कोणाच्या आद्यात नसतो ना मधात नसतो. म्हणजे इथं शंकरनगरमध्ये इथं जेव्हापासून राहतो ना त्यापासून तुम्ही शंकरनगरमधल्या कोणत्याही माणसाला विचारून घ्या की याचा आणि तुझा काही प्रॉब्लेम आहे का, तर माझा प्रॉब्लेम कोणासोबतच नसतो, कारण की काहीच संबंध नाही आहे. मी माझ्या दायऱ्यामध्ये असतो, व्यवस्थित असतो. आता ही गाडी इथं लावतो, ठीक आहे बाबा, आपण दुसऱ्याची इकडे लावतोय गाडी, पण यांना त्या जागेवाला प्रॉब्लेम असेल तर ठीक आहे ना ते, पण हे असे नुकसान करून काय भेटणार आहे? आता नवीन गाडीवर स्क्रॅच पडले, आमच्या मनाला किती लागले तुम्हाला काय सांगू. काल रात्रीपासून मला विचार येत आहे, म्हणजे खरं सांगतोय, गाडीला स्क्रॅच पडले म्हणून हे आता लय अवघड काम झालेलं आहे. म्हणजे हे आता सुदर्शनला मी सरळ सांगितलेलं आहे, सुदर्शन ही गाडी आता आणू नकोस, तू तिकडे गावाकडे लाव, गाडीसाठी काहीतरी पार्किंगची व्यवस्था करूया आणि मग गाडी इकडे आण. आता तोच एक पर्याय आहे, दुसरा नाही. सुदर्शन तू पुढे होतोस का? आलोच मी 5 मिनिटात. ही गाडी आता सर्व्हिसिंग करायची आहे, सर्व्हिसिंग करून ती कोटिंगमध्ये डाग निघते का नाही ते बघू आता. मला तर वाटतं ते निघालं तर पाहिजे, कारण की कोटिंगमध्ये स्क्रॅचेस निघत असतात.
आता जायचं आहे शोरूमला, पहिले ती गाडी लावायची आणि नंतर मग आपल्याला जायचं आहे आपल्या डेस्टिनेशनवर, म्हणजे जिथे जिथे आपल्याला प्रमोशन्स आहे तिथे जायचं आहे. पण खरं सांगतोय मित्रांनो, काय असतं ना, तुम्ही समाजामध्ये राहिलेत ना तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी फेस करावंच लागतात. ह्या तर काहीच नाही. मी तर म्हणजे एक वेळेला विचार असा आला की ही गोष्ट खूप उशिरा झाली, ही जेव्हा गाडी घेतली तेव्हाच व्हायला पाहिजे होती, कारण की तेवढे लोक आहेत जरा खूप सारे आहेत ज्यांना बरं नाही वाटत माझं काही असं चांगलं होत असेल तर हे ते. आता मी हे जे तुम्हाला एक अजून सांगतोय, मी जे आता हे स्वस्त जालन्याचं पेज चालू केलं हे वालं, याला मी ब्लूटिक घेतलेली होती 639 रुपयाची, ठीक आहे. तर तिथं विषय असा झाला की आयडीला रिपोर्ट मारले गेलेत, म्हणजे माझी आयडी काही लोकांना शो होत नाही सर्च केल्यानंतर, ठीक आहे. आता ब्लूटिक पण चालले गेलेली आहे काही, कारण की ते व्हायोलेशन वगैरे काहीतरी मॅसेज आला. मी तर कुठलं व्हायोलेशन केलेलं नाही आहे, पण ब्लूटिक चालले गेलेली आहे, म्हणजे सिक्युरिटी थोडी कमी झाली आहे, ठीक आहे बाबा, काही प्रॉब्लेम नाही. खूप साऱ्या लोकांना ब्लूटिक नाही आहे, त्यांचंही धकत आहे. पण रिपोर्ट मारणं, माझी आयडी सर्च नाही होऊ देणं, 500 रुपयात प्रमोशन करतोय, बऱ्याचशा लोकांच्या पोटावर पाय गेले असेल. पाय कशामुळे गेले तुम्हाला सांगते मी. मला 500 रुपयात पुरतं, मी 500 रुपयात करणार, काय म्हणताय? मला एक काहीतरी काम पाहिजे मस्तपैकी, ते करतोय. खूप सारे लोक कॉन्टॅक्टमध्ये येत आहे, खूप भारी वाटतंय, पण हे असं योग्य नाही आहे वागणं. चला मी ती गाडी लावतो शोरूमला आणि मग तुम्हाला भेटतो 1-2 मिनिटात. खरं खरं सांगायचं, हां, तू मोबाईल बघत होती का नाही? मला कसं माहीत तू मोबाईल बघत होती? खरं खरं सांगायचं, तोंडात बोट घालायची नाही. बोट घालायची नाही मला जास्त घालायची का? काढ काढ लवकर. तू मम्मीला बोलली सकाळी? पिहूला बोलली? तुला पिहू बोलली सकाळी? तुला मम्मीची आठवण येते का? मम्मीला सांग लवकर ये. काय म्हणशील? मम्मी सगळं आवरलं असेल तर लवकर ये, बस तोंडात हात नको घालू, चल दे ना, चल.
सगळं एकत्र बसतो का दोघं?
इकडं आई आहे आमची, आम्हाला जेवण करायचं.
अरे आज सगळा डबा फिनिश केला बाबा, सगळा डबा फिनिश केला आज.
हां, काय दिली ती भाजी आज?
भेंडी.
नाही नाही, पोरीला दिलं असं खायला तिने, आई पोरींसोबत खाल्लं असं बसून.
आ कुठे आहे ग भेंड्या? भेंड्या
वाटी पण भाजीच्या मग पकडेच माग.
आई स्क्रॅचेस किती मारले आपल्या गाडीला?
लय मारले.
मग काय करावं आता?
मग आता हे कोणाचं काम झालं हे?
हा ना, लय अवघड आहे आपल्याकडे, काय समजेल नाही मला लोकांचं, काय करावं तर. जाऊ दे आता, काय बोलायचं.
आता पाहिलंच नाही आपण तर काय बोलतो रे?
हा ना, हाव ना जी,
पाहिलंच नाही आपण तर कोणाला बोलतो? आता लोकांना वाटत ना इथं गाडी ठेवते मग करा अशा काळ्या.
जाऊ दे आता, काय आहे, सुदर्शन कडं म्हणलं तर तिकडेच लावून दे म्हणलं गाडी आता.
आम्ही सुदर्शनला परेशान होईल ना, यायची जायची.
आता टू व्हीलर येईन ना तो, टू व्हीलरवर.
चल रे बस भैया,
बस अरे.
जेवण करून घेऊया एकदा आणि लवकर निघूया, कारण की आम्हाला अजून 2-3 प्रमोशन करायचे आहेत, ते पटकन करून लगेच निघायचं आहे. फॅन लावायचं का रे? थंडी वाजली का?
आता गाडी तर नव्हती तिथं.
आईला सोबत घ्यायचंय का आपल्या? हा, तुला यायचंय का नगरला?
अरे आज नेला ऑपरेशनाला.
नेलंय का? बरं झालं.
तुला नाही फोन लावला?
नाही ना, नेलं ऑपरेशनला?
कागदपत्र झाले म्हणे आणि दवाखान्यात नंबर बी आला म्हणे.
हां,
मोठी बहीण अक्षय आणि तिचा भाऊ
हॅलो,
शिवकन्याचा.
बोला ना.
ते बी आलेत का?
हो, एकटा झाला ते लहान भाऊ.
हो, व्हिडिओ बनवतो.
हां हां हां, असा विषय बघा. आज होईल का मग ऑपरेशन?
हो,
का उद्या होईल?
काय माहित आता ऍडमिट करून काय माहित. आम्ही म्हणलं बाबा मला पाठवतच म्हणे, मग मी नंतर लावतो म्हणे.
हा ना, मग मी जाऊन येतो लागलेच नाही का?
नाही दादा, एकच पोळी झालेली. कुठे गेला?
दे ना मग झालं तर.
ते दे ना.
चला या मित्रांनो जेवण करण्यासाठी. एक पेढा आहे, तुला खायचा आहे का? पेढा खायचा आहे का? हां, थोडा आज मामाला दे, थोडा तू खा आणि थोडा मला दे. थोडं पटकन थांब. हां,
थोडा.
अजून एक मला. खा दे रे.
बाकीचं
चला मित्रांनो, मी करतो जेवण.
बाकीचं संपलं.
संपले आता पेढ्या काय? तुला नगरला यायचं का सोबत? का मम्मीसोबत का आजीसोबत, आईसोबत येते?
आई सोबत येते.
माझ्यासोबत नाही येत ना? दोन्ही कोण कशा हा म्हणते तू?
आप्पा
लयच अवघड आहे बाबा, काय समजत नाही मला.
वरती आहे का तुमच्या दुकान?
निरंजन आहे वरती मोबाईलची सेटिंग चालू आहे का? निरंजननं मोबाईल घेतला बाबा.
कॉंग्रॅच्युलेशन कर ना बाबा त्याला.
हो, निरंजननं आयफोन घेतलाय, काय सांगू तुम्हाला.
कुठे आहे ते?
चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये. कोमलच्या मम्मीची काय अपडेट आहे तुम्हाला सांगेलच. याला कॉंग्रॅच्युलेशन करायला घेतलाय आयफोन, दाखव. आयफोन घेतलेला आहे मस्तपैकी असा छान.
आयफोन घेतलाय 17 का 17.
चालतंय, चला बाय परी.
कुठं चालला? कुठून येतोस?